शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवाचं मनापासून स्वागत आहे. तर आपण काय केलेलं आहे बघा, जुगाड मी तुम्हाला सांगतो. आपण समजा ज्वारी असते का, ज्वारीच्या कडीने ऊसाच्या कडीने आपण काय करतो तर साड्या लावतो. तो इथं पण साड्यात बघा लावलेल्या, त्या कोपऱ्यामध्ये लांब आहे, तिकडे काय मी जात नाही, पुन्हा व्हिडिओ मोठा होईल. मग त्या साड्या आपण काय करतो तर डुकरं समजा ज्वारी झाली की ती साड्या आपण गोळा करतो आणि कुठंतरी टाकून देतो, आडसांदीला टाकून देतो, नाही तर काळी लावून देतो. हां, त्या साड्या आणि घरचे फाटके तुटके जे कपडे असतात का टाकून दिलेले, ते फुकून न देता, इथे तिथं पडून न देता आपण त्याचं एक जुगाड केलेले आहे. ते जुगाड मी थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. आता पाहू शकता इथे साड्या आणल्या, तर या सर्व साड्यात का ही जी आपली वाटणी का, ह्या वाटणीला 5 फुटावर 50 सऱ्यात ऊसाच्या लावलेल्या आणि त्या प्रत्येक सऱ्याला आपण साड्या आणून टाकलेल्या आहेत. त्या कसं टाकलेल्या आहेत आता उदाहरणार्थ समजा ह्या ओळीत बघा, 1 हे 2 3 4, या चार ओळीत, या चार ओळीचं सरळ कनेक्शन बरोबर आहे, पण ह्याच्या पलकून जे पाणी चाललंय का त्या बांधाच्या कडीने, त्याच्यात पुढं जाऊन एकात एक मिसळून त्या कोपऱ्यामध्ये 3 सऱ्यात. मग त्या 3 सऱ्याला काय करावं लागतं आपल्याला, जास्त पाणी घ्यावं लागतंय. मग जास्त पाणी घेण्यासाठी आता ह्या ओळी बुजायच्यात. ह्या ओळी बुजायसाठी काय करायचं, ह्या साड्या ज्या असतात का खराब, ह्या नुसत्या ओल्या करायच्या अशा, कशामध्ये, पाण्यामध्ये. आणि ओल्या केल्याच्या नंतर जिथं तुम्हाला बुजायचे का तिथं टाकून द्यायच्या. इतकं पॅक बसतंय ना हे, थोडं दाबलं का पायाने जर पाणी जर लिकेज होईल का, एकदा बसलं की तिथून पाणीच गळत नाही, अजिबात पाणी लिकेज होत नाही, काय नाही. आणि ते वाळलं की ते ओली जी साडी झालेली असती का ती जशाला तशीच बसती. आणि कवर बी ह्या साड्या आपण इथं आणून सांभाळल्या का, ह्या साड्या फाटके तुटके पांघरून नाहीत का, हे कवर बी खराब होत नाहीत. एकदा जर आपण समजा आपल्या ऊसाच्या वावरामध्ये जर जमा करून ठेवलं हे एकदा प्रत्येक दाराला, तर काय नाही, इकून तिकडं तिकून इकडं इकून तिकडं तिकून इकडंच हे टाकायचं काम आहे. आपल्याला कुदळीची गरज नाही, खोऱ्याची गरज नाही आणि कशाचीच गरज नाही. एकदा जर आणल्या का तुम्हाला 3 वर्ष पुरते न्या, 3 वर्ष बी 4 वर्ष बी तुम्ही खोडवा ऊस ठेवत असताना का तवर पुरणार. मग काय होतं माहिती का, आता आजकाल आपल्या मागं गडबड असती. मग आपण घरून सुटलं की गाडीहून काय करतो, ही आपली गाडी, गाडीहून वावरात येतो. मग वावरातून उतरलं, खाली उतरलं आणि मोटर तर काय ऑटोमॅटिक आता चौकटच झालेले, तर उतरलं की थोडी पॅन्ट आच्या कोच्या वरी खावल्या लगेच आपल्याला पाणी लावता येते, लगेच वापस जाता येते. तालुक्याला जायचं म्हटलं तरी तालुक्याला जाता येते, मोटर चालू बंद करायला जाता येते, कुठं बी जाता येते. कुदळीची गरज नाही, खोऱ्याची गरज नाही, काय नाही. आणि सगळं पाणी आपण अगोदर लावलेलं असतंय ना, समजा ओळीचा उतार फितार सगळं, त्याच्यामुळं काय अडचण येत नाही. अशा टाकून द्यायच्या, ओली तरी बारीक सारीक वावरातले दगडं असले तर ते जमा करून त्या साड्यावर ठेवायचे. म्हणजे काय होतंय, रातचं इथं डुकरं म्हणा, कोणी हरणं म्हणा, इकडे तिकडे ओढून काय होऊ नये समजा. मग एकदा बसली का पाणी फुटत नाही, काय नाही आणि आपल्याला दारे धरायला त्याची खूप मदत होती. तर आता काय केलं बघा, आपण या बांधाच्या कडेनं पाणी काढले, पण ही पद्धत करीत असताना आपल्या लक्षात आली, म्हणलं ही गोष्ट आहे का, गोष्ट बी आपल्या शेतकरी बांधवापर्यंत गेली पाहिजे, जेणेकरून त्यांना बी फायदा होईल आणि इथं तिथं त्या फेकून न देता त्याचा बी सदुपयोग होईल. तर बांधवांनो, माहिती कसं काय वाटली कमेंट जरूर करा. चॅनलवर नवीन असतात तर चॅनल सबस्क्राईबर करा. भेटू आपण अशीच काही ना काही नवीन माहिती घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.